पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. श्रीरामाचे पठार श्रीगोंदा मठ ट्रस्टच्या मालकीची कसबे श्रीगोंदामधील गट नंबर एक हजार एकवीस मधील शून्य पूर्णांक अठ्ठावन्न हेक्टर जमीन बेकायदेशीररित्या खाजगी व्यक्तींच्या नावे वळवण्यात आली आहे, असा गंभीर आरोप ट्रस्टचे अध्यक्ष नंदकुमार त्र्यंबक ताडे यांनी घेतलेल्या पत्रकार परिषदेमध्ये केलाय. या प्रकरणी बापू माने यांच्यासह संबंधितांवरती फौजदारी गुन्हा केल्याची लेखी फिर्याद नंदकुमार ताडे यांनी दाखल केली आहे. फिर्यादीमध्ये नमूद केल्याप्रमाणे वादग्रस्त जमीन ट्रस्टच्या मालकीची असून ती बाजारतळ आणि शॉपिंग सेंटरसाठी आरक्षित आहे. तरीही खोट्या आणि पोकळीस्थ नोंदींचा गैरफायदा घेत बिनतारखेचे आणि बिनहक्काचे दस्त तयार करण्यात आले आहेत. यासंबंधी यापूर्वी नोंदणी कार्यालयामध्ये पुराव्यानिशी अर्ज देण्यात आला होता, तरीही दुर्लक्ष करण्यात आलंय. या प्रकारामुळे ट्रस्टच्या मालमत्तेवरती अन्यायकारक कब्जा होण्याचा धोका निर्माण झालाय. संबंधितांवरती कठोर कारवाई करण्याची मागणी करण्यात येत आहे. या प्रकरणी नंदकुमार ताडे यांनी पत्रकार परिषदेमध्ये आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे.
श्रीगोंदा राम मंदिराचा विषय बाप्पू बाबा माने आणि चंद्रनंदन ताडे यांनी ती माझ्यावर आरोप केलेले आहेत. आणि या जागेच्या संदर्भामध्ये अकरा एकवीस ही जागा वैयक्तिक आमची आहे, परंतु वैयक्तिक जागा त्यांची नाही. ही प्रभू रामचंद्राच्या नावावर खरेदीकृत आहे आणि ती जी जागा आहे ती जमीन होती आणि ती जमीन राम मंदिराचं पालन पोषण करण्यासाठी असणारी जमीन अकरा एकवीस, त्याच्यावर ऊस असं काही उत्पन्न घेऊन त्या काळी राम मंदिराचं पालन पोषण होतं. आता बाप्पू माने मा माने आणि चंद्रनंदन ताडे म्हणले की नंदू ताडे, प्रकाश ताडे, शिवराज ताडे व यांच्या घरच्यांनी आम्हाला हाणलं, पण ही संपूर्ण खोटं आहे. कारण की डॉक्टर रूपचंद गंगाधर ताडे यांनी आमच्या आजोबाला बोगस वारस लावले आणि आमची सर्व जमीन लाटण्याचा कार्यक्रम त्यांनी केलेला आहे. परंतु त्यांची असणारी राम मंदिरावरची नोंद ही बी खोटी आहे. श्रीगोंदा राम मंदिराचा विषय बाप्पू बाबा माने आणि चंद्रनंदन ताडे यांनी ती माझ्यावर आरोप केलेले आहेत आणि या जागेच्या संदर्भामध्ये अकरा एकवीस ही जागा वैयक्तिक आमची आहे, परंतु वैयक्तिक जागा त्यांची नाही. ही प्रभू रामचंद्राच्या नावावर खरेदी आहे आणि ती जी जागा आहे ती जमीन होती आणि ती जमीन राम मंदिराचं पालन पोषण करण्यासाठी असणारी जमीन अकरा एकवीस, त्याच्यावर ऊस असं काही उत्पन्न घेऊन त्या काळी राम मंदिराचं पालन पोषण होतं. आता बाप्पू माने मा माने आणि चंद्रनंदन ताडे म्हणले की नंदू ताडे, प्रकाश ताडे, शिवराज ताडे व यांच्या घरच्यांनी आम्हाला हाणलं, पण ही संपूर्ण खोटं आहे. कारण की डॉक्टर रूपचंद गंगाधर ताडे यांनी आमच्या आजोबाला बोगस वारस लावले आणि आमची सर्व जमीन लाटण्याचा कार्यक्रम त्यांनी केलेला आहे. परंतु त्यांची असणारी राम मंदिरावरची नोंद ही बी खोटी आहे. धाकू सखाराम ताडे, धोंडीराम सखाराम ताडे ही दोघं सख्खे भाऊ. धाकू खाटकारला धोंडी धाकूला मुलगा नाही, पण त्यांनी चुकीचा दाखवला आहे की मुलाचा मुलगा, धाकू खाटकाला मुलगाच नाही तर मुलाचा मुलगा कसा होईल हा प्रश्न आहे. त्यांनी मला एवढंच सांगावं की धाकू खाटकाला मुलगा नाही आणि मुलाचा मुलगा कसा होईल. ही खोटं चाटाळपणा लावून त्यांनी या श्रीराम मंदिराची जमीन लाटण्याचा कार्यक्रम लावलेला आहे. तरी मी माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेब आणि नितेश राणे यांची ही पत्रकार परिषद झाल्यानंतर उद्या तुमच्या बातम्या लागल्यानंतर ही घेऊन तातडीने गाठ घेणार. तो जो राम मंदिराला आडवा येण्याचं काम करीन आणि खोटे आमच्यावर आरोप करण्याचं काम करीन त्याला आडवा करून त्यांच्यावर गुन्हे किती ही काढून त्यांच्यावर मोकाट पद्धतीने गुन्हे दाखल करण्याचं काम मी मंत्रिमंडळाला करायला लावीन. माननीय एकनाथ शिंदेचा मी एक शिलेदार आहे. बेचाळीस वर्ष मी शिवसेनेचं काम करतो. मी माझ्या कुठलाही स्वार्थ बघितला नाही, पण प्रभू रामचंद्रासाठी उद्याच्याला ते मला धमक्या देतात की तुला मारून टाकीन, अमकं करीन, तमकं करीन, पण मला उद्या माझ्या केसालाही धक्का लागला तर त्याची जबाबदारी पुरीचा बाप्पू माने यांच्यावर राहीन. कारण की आत्ता ही दहशतवाद करून मला कोणत्याही पद्धतीने त्यांच्या पाठीमागं गुंड आहेत, त्या गुंडांच्या माध्यमातून माझ्यावर हल्ला करत्यान. पण उद्या माझ्यावर हल्ला झाला तर पूर्णतः जबाबदारी बाप्पू बाबा माने यांच्यावर राहील. कारण की तो म्हणतो माझं लय पैसा आहे, लय पैसा आहे, लय पैसा आहे, मी पैशाच्या जोरावर काही बी करीन. मग पैशाच्या जोरावर हे प्रभू रामचंद्राची जमीन लाटण्यासाठी तो माझा काटाही काढण्याचं काम करीन. पण उद्या माझा कोणत्याही माध्यमातून काटा निघाला तर त्याची पूर्णतः जबाबदारी.
सुहास कुलकर्णी, सी चोवीस तास, श्रीगोंदा.